शेतकरी घेईल त्या शेतकऱ्यांना आता स्टॅम्प ड्युटी लागणार नाही. हा ऐतिहासिक निर्णय माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींच्या नेतृत्वात, मार्गदर्शनाखाली आम्ही घेतला, आमच्या महसूल खात्याने घेतला आणि त्यामुळं आता जे शेतकरी पीक कर्ज घेतील, दोन लक्ष रुपयापर्यंत पीक कर्ज घेतील, त्यांना आता स्टॅम्प ड्युटी लागणार नाही असा निर्णय सरकारने घेतला. त्याचं नोटिफिकेशन आम्ही जाहीर केलं आहे. सर्व बँका सर्व बँका सहकारी बँका, नॅशनलाइज बँका, रिझर्व्ह बँकेच्या माध्यमातून चालणाऱ्या सर्व बँका या सर्क्युलरचं, या नोटिफिकेशनचं पालन करतील आणि हा एक चांगला निर्णय आम्ही शेतकऱ्याकरता केला आहे.
कधीपासून हे लागू होणार आहे?
आजपासून लागू झाला आहे. नोटिफिकेशन निघालं, आजपासून लागू झालं. दोन लक्ष रुपयाचं पीक कर्ज आता स्टॅम्प ड्युटी नाही.
किती लोकांना याचा, किती शेतकऱ्यांना याचा फायदा होईल?
जे जे शेतकरी पीक कर्ज घेतात ते सर्व शेतकरी यांना हा निर्णयाचा फायदा होणार आहे.
संजय राऊत, अ, एक प्रश्न असा आहे, संजय राऊत मुलाखत घेणार आहे आणि यावेळेस राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे दोघांची मुलाखत ते घेणार आहे.
ते का फिक्सिंग राहतं, फिक्सिंग आहे. ते प्रश्न लिहून देतात, ते प्रश्न उत्तर वाचतात. असं आहे की ते मुलाखत कुणाची आहे? संजय राऊत जी मुलाखत घेतात तिकडे ते उत्तर देतात. ऑलरेडी पहिलेच ब्रीफिंग झालं असतं, नोट तयार असतं, त्यांची नोट तयार, यांची नोट तयार. फक्त मीडियासमोर येण्याकरता हा प्रपंच केला असतो. मला असं वाटतं की एवढे सारे मीडिया आहे महाराष्ट्रामध्ये, सर्व मीडियाच्या माध्यमातून झालं तर बरं होईल.
अजितदादांनी काल भाजपवर अप्रत्यक्ष टीका केली. पुणे महानगरपालिकेत भाजपची भूक मोठी आहे, भ्रष्टाचाराचे आरोप केले. तुमच्यासोबत एकीकडे सत्तेत आहे, दुसरीकडे
काहींच्या प्रॉपर्टीज एवढ्या कशा वाढल्या अशा पद्धतीचा आरोप भाजपच्या पदाधिकाऱ्यांवर केला.
मला असं वाटतं की आम्ही असं ठरवलं आहे, अजितदादा, एकनाथजी आणि देवेंद्रजी आणि आम्ही सर्वांनी असं ठरवलं आहे की मित्र पक्षात निवडणूक लढताना मित्र पक्षात मतभेद आणि मनभेद होणार नाही याची काळजी आमच्या तीनही पक्षांनी घ्यायची आहे. अजितदादा असे का बोलले मला माहीत नाही, त्यांनी बोलायला नको आहे. अजितदादांनी बोलायला नको आहे, कारण आम्ही सर्व नेत्यांनी बसून ठरवलं आहे, आम्ही सर्व समन्वय समितीच्या पदाधिकाऱ्यांनी बसवलं ठरवलं आहे. आपण मित्र पक्षात जरी विरोधात लढलो तरी महायुतीमध्ये कुठलेही मतभेद मनभेद होणार नाही याची काळजी माननीय अजितदादांनी आणि आम्ही सर्वांनी घ्यायची आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांनी आत्तापर्यंतच्या निवडणुकीच्या कुठल्याही भाषणामध्ये कुठल्याही नेत्यावर कधी टीका केली नाही, कुठल्याही पक्षावर टीका केली नाही. विकासाचे राजकारण केलं, विकासाचा व्हिजन मांडला आहे. त्यामुळे माझी एकनाथजी आहेत, अजितदादा आहे, आम्ही सर्व या सर्वांना आमची विनंती राहील, सर्वांनी समन्वय करून मित्र पक्षामध्ये मात्र मतभेद मनभेद करू नका एवढीच विनंती आहे.
अजितदादांनी अजितदादांनी सुरुवात केली, आता भाजप त्याचं प्रत्युत्तर देणार का? पुन्हा वारंवार भाजपवर टीका झाली.
नाही, आम्ही त्या भानगडीत पडणार नाही.
आम्ही मित्रपक्षामध्ये मोठ्या भावाच्या रूपामध्ये आहोत, त्यामुळं आम्ही कुठले उत्तर देणे, काही टीका टिप्पणी करणे करणार नाही. पण अजितदादाला माझी विनंती आहे किंवा सर्वांनाच माझी विनंती आहे मित्रपक्षातल्या सर्व पक्षांना की आपसामध्ये समन्वय, मतभेद आणि मनभेद हे होणार नाही याची काळजी घ्याय घेतली पाहिजे.
सोलापूरमध्ये एका मनसैनिकाची काल हत्या झाली. भाजपच्या प्रभाग दोनच्या तिथल्या जे नगरसेवक उमेदवार आहेत त्यांच्यावरही गुन्हा या प्रकरणी दाखल झाला.
नाही, ठीक आहे, जर तिथे काही स्थानिक वाद झाला असेल आणि तिथे जर घटना घडली असेल तर पोलीस त्याचा तपास करतील आणि पोलीस त्याच्यावर कारवाई करतील. भाजपचा राव की काँग्रेसचा राव, गुन्हा आहे गुन्हा आहे आणि गुन्हा करू नये. भाजपच्याही कार्यकर्त्यांनी कुठले गुन्हे करू नये, गुन्हे मान्य नाही आहे. त्यामुळं मला असं वाटतं की जे काही झालं असेल त्याच्यामध्ये पोलिसांनी प्रचंड कडक कारवाई केली पाहिजे.
गडचिरोलीमध्ये विका गड
कोणी संजय राऊतांचा सल्ला अजी या ठिकाणी त्यांनी उद्धवजीला दिला होता. उद्धवजीची जी काही फसगत झाली, उद्धवजीची जे काही महाराष्ट्रात स्थिती झाली, त्याला जबाबदार जे लोक आहेत त्यांना अजितदादांना सल्ला द्यायची गरज नाही आणि अजितदादा काही त्यांचा सल्ला घेणार नाही असं दिसतं मला.
तुम्ही आज चंद्रपूरच्या दौऱ्यावर आहात. चंद्रपुरात जवळपास सतरा जणांना उमेदवारीच दिली नाही पक्षाने ठरवूनही. आज तिथे वाद होण्याची शक्यता आहे, तुम्ही कशी समजूत काढणार?
नाही, कुठं वाद होणार नाही. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता काही वाद करणार नाही. ज्या ठिकाणी अशा पद्धतीचं झाला त्या ठिकाणी पक्षाने कारवाई केली आहे, तिथल्या जिल्हाध्यक्षाला पक्षाने काढून टाकलेला आहे आणि ज्यांना उमेदवारी मिळाली आहे ते शंभर टक्के निवडून येतील याकरता आम्ही काम करतो आहे. मी स्वतः सुधीरभाऊ मुनगंटीवार, मान्य जोरगेवारजी, मदन येरावारजी, चैनसुख संचेतीजी, अशोक नेतेजी आम्ही सर्व बसणार आहोत आणि आता निवडणुकीच्या मोडमध्ये आम्ही गेलेलो आहोत. तिकिटाचा विषय संपलेला आहे आणि आम्ही शंभर टक्के एकावन्न टक्के मतं घेऊन जिंकू.
बिनविरोध
गडचिरोलीमध्ये एका नऊ महिन्याची गर्भवती मातेचा मृत्यू झाला. सहा किलोमीटर तिला प्रसूतीसाठी जाण्यासाठी पायी चालावं लागलं, बाळही दगावला आणि माता मृत्यूही झालेला आहे. दुर्दैवी घटना आहे.
दुर्दैवी घटना आहे. मी जिल्हाधिकाऱ्याशी आता चर्चा करेल आणि या घटनेबद्दलची माहिती पूर्ण घेईल आणि काय नेमकं घडलं आहे याबद्दलची चर्चा करेल.
बी बी सर हे सांगा, बिनविरोध जे लोक निवडून आलेले आहेत त्या संदर्भामध्ये निवडणूक आयोग चौकशी करणार आहे. या लोकांवरती किंवा तिच्या अधिकाऱ्यांवरती काही प्रेशर होतं का आणि कोणाला मागे घ्यायला लावलं का, या संदर्भात चौकशी होणार? तुमचे सगळ्यात जास्त बिनविरोध आलेले आहे.
खुशाल खुशाल चौकशी केली पाहिजे. आमची मागणी आहे की याबद्दल चौकशी केली पाहिजे. मला शंभर टक्के माहिती आहे जे काही अनपोज आमचे उमेदवार निवडून आलेले आहेत, जवळपास पंचेचाळीस उमेदवार निवडून आले आहेत, एकनाथजीचे आले आहेत, राष्ट्रवादीचे आहेत, पक्ष वगैरे आहेत, हे सर्व तिथल्या तिथल्या स्थानिक विषयामध्ये त्या ठिकाणी इतर उमेदवारांनी त्यांना समर्थन दिलं आणि मॅक्झिमम महायुतीचे काय आले तर जनतेला किंवा जे आमच्या विरुद्ध उभे राहिले त्यांना कळलं आहे की महायुतीचा उमेदवार निवडून आला तर विकासाचं राजकारण होईल. डबल इंजिन सरकारच्या माध्यमातून आमचे जे नगरसेवक निवडून आले ते विकास त्या ठिकाणी आणतील आणि जे काही आमचा संकल्प विकासाचा केला ते पूर्ण करतील, म्हणून त्या ठिकाणी अनपोज आलेले आहे. कुठल्याही दबावाने हे काही असं राज्य नाही आहे महाराष्ट्र हे कोणी कोणावर दबाव टाकेल, कोणी कोणावर प्रेशर टाकेल आणि कोणी उमेदवारी वापस घेईल असं नाही आहे. महाराष्ट्र हा प्रगल्भ आहे. महाराष्ट्रातली जनता ही त्या ठिकाणी सुशिक्षित आहे आणि जे काही उमेदवार वापस घेतात, जे काही अर्ज वापस घेतो तो अर्ज तिथल्या विकासाच्या विषयावर प्राधान्य देऊन मला वाटतं तिथे अनपोज झालेले आहेत आणि मला वाटतं एक चांगल्या पद्धतीने तिथे निवडणूक झाली आणि अनपोज होण्याचा हा जो त्या ठिकाणी पायंडा आहे हा राज्याच्या दृष्टीने चांगला आहे.
या
असाच पायंडा राज्यामध्ये असला पाहिजे. फार निवडणुका न होता या ठिकाणी अनपोज झालं तर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर विकासाला नवीन चालना मिळतं. सर्व पक्षाचे लोक एकत्र येऊन त्या ठिकाणी विकासाचं साध्य या ठिकाणी करतात. त्यामुळं मला वाटतं अनपोज केलेले अनपोज झालेले जे उमेदवार आहे त्यांना शुभेच्छा देताना त्यांनी आत्ता ज्या ज्या उमेदवारांनी त्यांना मदत केली आहे त्या सर्वांना सोबत घेऊन तिथे विकासाचं राजकारण करावं.
प्रचाराचा वेगळा पॅटर्न असणार आहे, यावेळेस मुलाखती असणार आहे मुख्यमंत्र्यांच्या, रोड शो आहे, वेगळ्या पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न असणार आहे.
हा सर्वच प्रकारचे त्यांनी मुख्यमंत्री मोदी यांनी सर्वच प्रकारच्या वेगवेगळे जे प्रचार प्रसाराचे व्यवस्था आहेत त्या त्यांनी तशा घेतलेल्या आहे. प्रचारामध्ये ते रोड शो करणार आहेत, सभा घेणार आहेत, काही मीडियाच्या मुलाखती करणार आहेत. मला वाटतं की या पॅटर्नही अनेक लोकांपर्यंत आपण पोहोचू शकतो. मीडियाच्या माध्यमातून तर आपण लाखो लोकांपर्यंत रीच होऊ शकतो. रॅलीच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी हजारो लोकांना भेटू शकतो. सभेच्या माध्यमातून काही ठराविकच लोक सभेमध्ये येतात, पण रोड रॅली केली तर रॅलीच्या माध्यमातून जनतेला परस्पर भेटता येतं आणि मीडियाच्या माध्यमातून आपल्याला माहिती आहे की घरापर्यंत पोहोचता येतं.
Sir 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 B J P किस मुद्दे पर चुनाव लड़ेगी?
विकास के मुद्दे पे चुनाव लड़ेगी. विकसित महाराष्ट्र का संकल्प देवेंद्र जी ने किया है, उस संकल्प पे चुनाव लड़ेगी और विकसित महाराष्ट्र के साथ महानगर पालिका और नागरिक क्षेत्र ये भी विकसित होने का एजेंडा हमारे देवेंद्र जी और हमारी मोदी जी की सरकार ने बनाया है. तो डबल इंजिन सरकार ही हमारे महाराष्ट्र का विकास कर सकती है. यही मुद्दा एजेंडा है, ये एक मुख्य एजेंडा है.
सर, राहुल गांधी बार बार विदेश जाते हैं इंडिया छोड़ के, तो कांग्रेस खत्म हो रही है, ऐसा नहीं लगता है?
बंडखोरी
राहुल गांधी विदेश क्यों जाते हैं, ये आपको उनकी मुलाकात लेके पूछना पड़ेगा.
लोकसभा भाऊ, काय काय सांगाल, नागपूरमध्ये बंडखोरी मोठ्या प्रमाणात आहे. काल किसन गावंडे नावाच्या तुमच्या उमेदवाराला लोकांनी ब- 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 बंद करून ठेवलं. अ, बंडखोरी संदर्भात काय आहे?
दोन चार ठिकाणी दोन चार ठिकाणी आता राहिलेला आहे. चारच ठिकाणी बंडखोरी आता राहिलेली आहे. अपक्ष लोक लढलेले आहेत, त्यांनाही आम्ही शेवटपर्यंत समजवू आणि शेवटपर्यंत त्यांची उमेदवारी आम्हाला कसं त्या ठिकाणी समर्थन मिळेल याची आम्ही काळजी घेऊ. चारच आता उमेदवार असे आहेत जे आमच्या पक्षाचे अपक्ष उभे आहेत, त्यांना शेवटपर्यंत आम्ही समजावू.
Thank you sir.